हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत कोबीचा पराठा. कोबीचा पराठा किंवा कोबीचे थालीपीठ असेही म्हणतात याला. त्यासाठी आपण कोबी किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण हे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे सर्व साहित्य आहे. को किसलेला कोबी, एक टोमॅटो, हिरवी मिरची आणि मिक्स गव्हाचे आणि बेसनचे पीठ एक वाटी मी घेतलेले आहे इथे. आणि त्यानंतर बनवण्यासाठी एक बाउल मी रिकामा घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये आता आपण एक वाटी बेसन पीठ आणि गव्हाचे पीठ हे मिक्स करून घेतलेले होते, ते या बाउलमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर किसलेला कोबी या बाउलमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली होती ती टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. हळद थोडीशी टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर असे स्पूनने एकत्र करून घ्यायचे आहे हे सर्व मिश्रण आणि पाणी ओतून घ्यायचे. पाणी ओतून घेतल्यानंतर हे मिक्स करायचे आहे सर्व मिश्रण. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. एवढे पातळ ठेवायचे आहे हे मिश्रण. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तवा गरम होऊ द्यायचा. तवा आणि ऑइलही लागणार आहे आपल्याला. गरम तव्यावरती असे थोडेसे ऑइल सोडून घ्यायचे आहे. पॅन गरम झाल्यानंतर आता आपण थालीपीठ बनवण्या बनवणार आहोत. आता असे एका पळीच्या साह्याने असे थोडे थोडे सोडायचे आहे तव्यावरती आणि पसरून घ्यायचे आहे, व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. थोडंसं स्लोली करावं लागते कारण हे पळीबरोबर चिकटून येते, त्यामुळे हलक्या हाताने सोडायचे आणि हलक्या हाताने थोडेसे गोल करण्याचा प्रयत्न करायचा.
नंतर कडेने असे ऑइल सोडून घ्यायचे. ऑइल सोडल्यानंतर कडेकडेने उलताण्याच्या साह्याने उलटण्याचा प्रयत्न करायचा. वरूनही थोडेसे ऑइल लावून घ्यायचे आहे. व्यवस्थित उलटायचे आहे कारण हे तुटू शकते, एकदम सॉफ्ट असते हे. असे उलटून घ्यायचे. कलर बघा किती छान आलेला आहे, खायलाही खूप छान लागते हे. अशा पद्धतीने आपले सर्व पराठे बनवून झालेले आहेत. हे पराठे सॉससोबत किंवा चटणीसोबत खायला खूप छान लागतात आणि हेल्दीही असतात, कारण आप कारण हा स सर्व कोबीच आहे. कोबी खायला हेल्दी असतो, त्यामुळे हेल्दी पराठे आहेत हे आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. आता काऊ सांगेल तुम्हाला कसे झालेत.
मला कोबीचा पराठा अजून चटणी बनवली आहे. आता मी टेस्ट करून बघते. यम्मी.